पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अठरा, ओळी क्रमांक एक हजार एकशे अकरा. तसा मी एक वाचून एक आहे, तया तयाही सकट नाही. हे चौथी भक्ती पाहे माझी तोल आहे. येर आर्तो जिज्ञासू अर्थाती हे बजी जे पंथी ते तिन्ही पाहुणे चौथी मणिपत आहे. एरवी तिची ना चौथी हे पहिली ना सरती पै माझे सहस्थिती भक्ती नामा. जे नेने माझे प्रकाशुने अन्नातत्वे माते दावणे सर्वै सर्वे भजवणे बुजावी तसे जे जो जेथ जैसे पाहो बैसे तयाचे तैसेसी असे. हे उजेडे का दिसे अखंडे जेणे स्वप्ना दिसे ना दिसणे जसे आपले असलपणे विश्वाच्या नाही जेणे प्रकाशे तैसे. ऐसा हा सहज माझा प्रकाश जो कपिध्वजा तो भक्ती आवजा बोली जेगा. म्हणून अर्थाच्या ठाई हे आरती होणे पाहे अपेक्षेने जे काही ते मीची विकेला. जिज्ञासा पुढा विरेशा हेची होणे जिज्ञासा मी का जिज्ञासू ऐसा दाखविला. हेची होणे अर्थना मीची माझ्या अर्थी अर्जुना करून अर्थाभिधाना आणि माते एवं घेऊन अज्ञानाते माझी भक्ती जे हे वर्ते ते दावे मदृष्ट्या ते दर्श करुणे. येथे मुखे दिसे मुखे या बोला काही न चुके परी तुझे पण हे लटिके आरिसा करे. निजी चंद्रजी घे साचे परी तुले हे तिमिराचे जे एक जे असे तयाचे दोन्ही दावे. तशा सर्वतमीची मिया जे पथे भक्ती या परिदेशोते हे वाया अज्ञानवशे. ते अज्ञान आता फिटले माझे दृष्टो मज भेटले निजबंबी एकवटले प्रतिबिंब जैसे. पै जेव्हा असे किडाळ तेव्हा सोन्याची आढळ परी ते कीड गेल्या केवळ उरे जैसे. का पौर्णिमा आधी काही चंद्र सावयू नाही परी ते दिवशी भेटे पाही पूर्णता तया. जसा मी अज्ञानद्वारे दिसे परी हस्तांतरे मग श्रुते सरे मियाची मी लाभे. म्हणून दशपता तू माझा पार्था भक्तियोग चौथा म्हणिता लागा. भक्ती मामिजानाति यावांचास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विषे तदंतरम. या भक ज्ञानभक्ती सहज भक्तू एकवटला मज मी जी केवळ हे तुझ श्रोतही आहे. जे उभनिया भुजा ज्ञानिया आत्मा माझा. हे बोलो कपिध्वजा सप्तमाध्याये ते कल्पदादी भक्ती मिया भागवत मिशे ब्रह्मया उत्तम म्हणून धनया उपदेशिले. ज्ञानी येते स्ववित्ती शवमती शक्ती आम्ही परमभक्ती आपुली म्हणो. हे मज मिळते वेळे तया क्रम योग्या फळे मग समजते निखळे मियाची भरे. देत वैराग्य विवेकेसी आटे बंद मोक्षेसी वरती ते आवृत्तीसी बुडून जाय. घेऊन येईल पणा ते परत हारपे जेथे गिळून चारी भूते आकाश जैसे.
परी थडथात साध्य साधनातीत शुद्ध ते मी होऊन एकवत भोगितो माते. घडून सिंधूच्या अंगा सिंधुवरी तळपे गंगा तसा पाडू तया भोगा अवधारी जो. का अरिसयासी अरिसा उठून दाविल्या जैसा देखना दिशो तैसा भोगनात ये. हे सो दर्पण नेलिया तो मुखबोधही गेलिया देखले पण एकल्या आस्वादी जे जेवे. जेल्या स्वप्न नाशे आपले क्याचे दिसे ते तुझे जैसे भोगीचे का तुझी झाल्या भोगू तयाचा नगडे हा भाव जायचा. तिन्ही बोलू केवी बोलाचा उचारू केजे. तयाची आणि नो गावी रवी प्रकाशी हन देवी ही व्योमा लागी मांडवी उभिली ती ही. हागा राजनत्व नव्हता अंगी राव रायपण काय भोगी का अंधारू हन आलिंगी दिनकराते. आणि आकाश जे नव्हे ते आकाश काय जाणवे रत्नारूपी मिरवे गुजांचे लेणे. म्हणून मी होणे नाही ते मीचे आहे केही मग बदल की काही बोलू किर. या लागी तो कर्मयोगी मी जालाची माती भोगी तारुणिका तरुणांगी या परी. तरंग सर्वांगी तोय चुंबी प्रभा सर्वतो विलसी बिंबी नाना अवकाश नभी लुंटतो जैसा. तशा रूप होऊनी माझे माती क्रिया तो भजे अलंकारुका सहजे सोनया ते जेवी. का चंद्राची दुती जैसी चंद्री भजे अपैसी का त्रिंशशी चंद्रिका ते. तैसी क्रिया किरण आहे तरी दुती भक्ती आहे. हे अनुभवाची जोगे नव्हे बोलायचे तेव्हा पूर्वसंस्कार छंदे जे काही तो अनुवादे तिने अळविलेने ओदे बोलता मीची. बोलतया बोलताची भेटे तिथे बोली हे न घटे तै मौन तव गोमटे स्तवन माझे. म्हणून तया बोलता बोली बोलता मी भेटता मौन होय तेने तत्वता स्तवितो माते. तशी बुद्धिका देठी जे तो देखो जाय किरीटी ते देखणे दश लोटी देखते चितावी. आरिसया आदी जैसे देखती मुख दिसे त्या देखणे तैसे मिळवी द्रष्टे. द्रष्ट जाऊन्या द्रष्टे द्रष्टयासीची जै भेटे ते एकलेपण न घटे द्रष्टेपणही. ते स्वप्नेची प्रिया चिवणी झोंबो गेल्या ठाईची ध्वनी न होण्या आपणाचे जैसे. का दोन्ही कष्टाचे दृष्टी माझी म्हणी एक उठी तो हे भाष आटी आपणाची होय. नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेल्या गभस्ती बिंबतया सती जाय जैसी. तसा मी होणी देखते तो घेऊ जाय दशाते ते दर्शन तेथे दशत्वेसी. रवी अंधारू प्रकाशिता नुची जेवी प्रकाशता तेवी दश नाही दशता मी झालिया. मग देखी नान देखिजे एसी जे दशा निपजे ते ते दर्शन माझे साचोकारे. ते भलते आहे किरीटी पदार्थया भेटी द्रष्ट दृष्ट्या तिता दृष्टी भोगितो सदा.
आणि आकाशे आकाशे दाटले न ढळे जैसे मी आत्मेने आपण पे तैसे झाले तया. कल्पाते उदक उदके रुंदिल्या वाहो ठाके तसा आत्मेने मी एके कोंदला तो. पाव आपण पया ओळघे पिवणी आपण पया लागे आपण पा पाणी रिघे स्थाना कैसे. म्हणून सर्व मी जालपणे ठेले तया येणे जाणे तेची का यात्रा करणे अद्वया मज. पैजळावरील तरंगू जरी दाविनला सवेगू तरी नाही भूमी भागो कर्मिला तिने. जी सांडावे का मांडावे जे चालणे जेणे चालावे ते त्वयची एक आगवे म्हणून या. गेलिया बलते उता उदकपणे पण सुता तरंगाची एक आत्मता न मोडेची जेवे. तसा मी पण हा लोटला तो आग वेयाची मजू अंतू आला या यात्रा होय भला कापडी माझा. आणि शरीर स्वभाव वशे काही एक करू जरी बैसे तरी मी तो ते निमिषे भेटे तया. जेत कर्माने करता हे जाऊन पण सुता मी आत्मेने मज पाहता मीची होय. पै दर्पणा ते दर्पणे पाहिल्या होय न पाहणे सोने झाकल्या सुवर्णे न झाके जेवे. दीपा ते दीपे प्रकाशिजे ते न प्रकाशनेची निपजे तसे कर्म की मी आकीजे ते करणे कैचे. कर्मे करतेची आहे जे करावे हे भाष जाये तै न करण्याची होये तयाची केले. किर्या जात मी जालपणे गडे काहीच न करणे तया ना पूजने खुणेची माझे. म्हणून करीती आहे ओझा ते न करणे हेची कपिध्वजा निमित्त महापूजा पूजितो माते. एवं तो बोले ते स्तवन तो देखे ते दर्शन अद्वया मजगमन तो चाले तेची. तो करी ते तुली पूजा तो कल्पितो जपू माझा तो असे तेची कपिध्वजा समाधी माझी. जसे कनकेसी काकणे असे जे अनन्यपणे तो भक्तियोगेने मजसी तैसा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक एक हजार एकशे अकरा ते ओळी क्रमांक एक हजार एकशे ब्याऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.